नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी एम एच दहा यूट्यूब चॅनेलवरती. तर मित्रांनो, थंबनेल आणि टायटलवर तुम्हाला समजलेच असेल की या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत. तर मित्रांनो, आज अंगापूर येथे सुंदर असं भव्य दिव्य एक आदत एक बैल असं मैदान पार पडत आहे आणि या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका नवम हिंदकेसरी बकासूर देखील आलेला आहे. तर मित्रांनो, बकासूर मैदानात असला की सर्व चाहत्यांना, प्रेक्षकांना एकच आतुरता लागते की बकासूर नक्की कोणत्या गटात पळणार. तर मित्रांनो, हेच या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आज सुंदर असं अंगापूर येथे एक आदत एक बैल असं मैदान पार पडत आहे आणि या मैदानात बकासूर आपला शंभर टक्के पळणार आहे व मैदानात दाखल देखील झालेला आहे आणि मैदानाचे मित्रांनो गट देखील चालू झालेले आहेत आणि बकासूर आपल्याला गट क्रमांक पाच तास क्रमांक आठवरती शंभर टक्के पळताना दिसणार आहे. आणि बकासूरचा पायरा देखील मित्रांनो एका नवीन आदत नंदीसोबत असणार आहे व बकासूर जेव्हा जेव्हा एका नवीन नंदीसोबत पळतो तेव्हा त्याला उजेडातच घेऊन येतो आणि आज देखील आपल्याला हेच पाहायला मिळेल. तर मित्रांनो, बकासूरला व त्याच्यासोबत असणाऱ्या त्याच्या पायऱ्याला हार्दिक शुभेच्छा देऊया. व्हिडिओ कसा वाटला आपल्याला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. असेच भेटू नवीन धमाकेदार व्हिडिओमध्ये. धन्यवाद.